गेल्या 18 ऑगस्टला रहिमतपूर नगरपालिकेचा प्रभाग रचनेचा प्रारूप नकाशा प्रसिद्ध झाला. तो नकाशा बघितल्यानंतर मी व माझ्यासारख्या नागरिकांना अनेक शंका आणि प्रश्न उपस्थित झाले. त्या पद्धतीने आम्ही दिनांक 29/8 रोजी एक हरकत या प्रारूप रचनेवरती आम्ही सादर केली आणि त्याची आज सुनावणी संपन्न झाली. या हरकतीमध्ये आमचे प्रामुख्याने जे मुद्दे होते ते रहिमतपूरमधील सर्व नागरिकांना, सर्व लोकांना बरोबर घेऊन कशा पद्धतीने यातल्या त्रुटी दूर करता येतील अशा पद्धतीनं आम्ही ह्या हरकती आमचे वकील ॲडव्होकेट द्रविड यांच्यामार्फत उपस्थित सुनावणी अधिकारी माननीय प्रांत साहेब आणि मुख्याधिकारी तथा प्रशासक रहिमतपूर यांच्यासमोर आज सादर केल्या. नगरविकास विभागामार्फत ज्यावेळेस प्रभाग रचना केली जाते त्यावेळेस निवडणूक आयोगाच्या आणि नगरविकास विभागाचा एक बेस असा ठरलेला असतो किंवा एक नियमावली अशी आहे की प्रभागाची सुरुवात ही उत्तरेकडून होते. उत्तरेकडून ईशान्य बाजूस तो वार्ड रेखित केला जातो. त्यानंतर पूर्वेकडून पश्चिम दिशा आणि पश्चिमेकडून दक्षिणेकडे तो वार्ड पूर्ण व्हावा असे शासनाचे निर्देश असतात. आत्ताच्या प्रभाग रचनेवरती नजर टाकता ही जे आदेश असतो म्हणा किंवा हा जो ही नियमावली आहे याचं कुठंही पालन केलेलं दिसत नाही. यानंतर आम्हाला सांगावंसं वाटतं की रहिमतपूर आणि इतर नगरपालिकांचा 2022 साली प्रभाग रचना असतील सर्व बाबींचा चर्चा होऊन एक प्रसिद्धी झाली. त्यामध्येही आम्ही त्यावेळेस काही आमच्या सूचना व हरकती मांडल्या होत्या. त्या अंतिम करून तत्कालीन शासनाने तो प्रभाग रचनेचा सर्व नकाशा प्रसिद्ध केला, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाने सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्यावेळेस थांबल्या गेल्या. आज ही प्रक्रिया सुरू होत असताना जून महिन्यामध्ये ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की या निवडणुका 4 महिन्यात घेण्यात याव्यात, त्यावेळेस निवडणूक आयोग आणि नगरविकास विभाग यांनी आदेश दिले की निवडणुका 4 महिन्यात होण्यासाठी 2022 साली प्रसिद्ध झालेल्या नकाशांचा, प्रभाग रचनेचा विचार करून आत्ताचे प्रभाग तयार करण्यात यावेत, अशा स्पष्ट सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. तसे आमच्याकडं माहितीसुद्धा आहे, GRE आहे. परंतु आत्ताच्या रहिमतपूरच्या प्रभाग रचना बघता 22ची प्रभाग रचना आणि आत्ताची प्रभाग रचना ह्याच्यामध्ये अतिशय मोठे बदल झालेले दिसत आहेत. किंबहुना सातारा जिल्ह्यामध्ये होत असलेल्या नगरपालिकांच्या निवडणुकीत आमच्या माहितीनुसार इतर नगरपालिकांचे प्रभाग जे आत्ता तयार केलेले आहेत ते 2022 सालची प्रभाग रचना समोर ठेवून तयार केलेले आहेत. त्याच्यामध्ये बहुतेक ठिकाणी थोडेफार बदल असतील, अन्यथा ते नकाशे त्यांनी लोकांच्या प्रसिद्धीसाठी प्रसिद्ध केलेत. मग रहिमतपूरमध्येच असं काय झालं की सर्व प्रभाग बदलावरती निर्णय घेण्यात आला. त्यानंतर हे प्रभाग करत असताना भौगोलिक सीमा, रस्ते, ओढे, ओघळ यांचा बेस असणं गरजेचं होतं, परंतु असाही कुठं सीमारेषा दिसत नाहीत. त्यानंतर प्रभाग रचना होत असताना लोकसंख्येचा निकष लावला जातो, परंतु आत्ताची प्रभाग रचना बघता काही वॉर्डांमध्ये अतिशय कमी संख्या आणि काहीमध्ये जादा संख्या अशी तफावत दिसत आहे. त्याचबरोबर अतिशय प्रकर्षाने जाणवणारा एक मुद्दा या प्रभाग रचनेमध्ये आहे. आदेशातील मार्गदर्शक तत्वे मधील निदेश क्रमांक 554 याचे उल्लंघन झालेले दिसत आहे. म्हणजे प्रगणन गट EB फोडू नये आणि तो लोकसंख्येच्या सर्वेक्षण 2011च्या वेळची निवासी पत्त्याप्रमाणे असणे गरजेचे होते. प्रगणन गट जरी फोडले नसले तरी ते सलग असणे गरजेचे असते, परंतु आत्ताच्या या प्रभाग रचनेमध्ये प्रगणन गट कुठेही सलगता दिसत नाही. याचे उदाहरण म्हणजे आत्ताचा नवीन झालेला प्रभाग क्रमांक 7 हा तयार होत असताना त्या प्रभागामधील जे ब्लॉक आहेत ते ब्लॉक सलग न ठेवता अनेक ठिकाणी जम्पिंग करून ते जोडलेले आहेत. तेथील लोकसंख्या, तेथील प्रगणन गट हे लगतच्या प्रभाग क्रमांक 1 किंवा लगतचा प्रभाग क्रमांक 3 आणि 4 या ठिकाणी जोडला जाऊ शकत होता, परंतु असं काय झालं की तो डायरेक्ट प्रभाग क्रमांक 7ला जोडण्यात आला. याचेच उदाहरण म्हणजे रोकडेश्वर गल्लीतील वरलावाडा हा विभाग डायरेक्ट उचलून जम्पिंग करून प्रभाग क्रमांक 7ला जोडला गेला. सध्याची प्रभाग रचना बघता या होणाऱ्या निवडणुकीमध्ये सातारा जिल्ह्यातील इतर नगरपालिकांची प्रसिद्ध झालेली प्रभाग रचना आणि रहिमतपूरमध्ये प्रसिद्ध झालेली प्रभाग रचना बघता आम्हा सर्व नागरिकांना असं संशयित होतोय की फक्त रहिमतपूरमध्येच असं काय झालं की इथल्या प्रभाग रचनेमध्ये बदल करण्यात आले. मग हा बदल करत असताना प्रशासनावरती कुणाचा दबाव आहे का? करण्यात आलेली प्रभाग रचना कोणत्या राजकीय हेतूने केली, या सगळा संभ्रम रहिमतपूरमधील नागरिकांमध्ये जाणवत आहे. अशा या सर्व त्रुटी किंवा नागरिकांना भेडसावणाऱ्या ज्या समस्या होत्या त्या आम्ही आमच्या वकिलांच्या मार्फत शासनाला लेखी स्वरूपात दिलेल्या आहेत. आमची एवढीच अपेक्षा आहे, रहिमतपूरमधील नागरिकांना या आमच्या हरकतींमुळे न्याय मिळेल आणि येणारी निवडणूक एका योग्य प्रकारच्या प्रभाग रचनेनुसार होईल अशी प्रशासनाकडून आम्हाला अपेक्षा आहे.